मराठवाड्यातलं काम जास्ती ताकदीनं आणि स्पीडनं वाढवावं नोंदीचं, ही त्यांना विनंती. मुख्यमंत्री साहेबांना या दोन विनंती आहेत की त्यांनी लिखित जे ठरलेले ते तातडीनं टाइम बॉन्ड द्यावा आणि काम हे जास्तीच्या स्पीडनं मराठवाड्यासह राज्यात वाढवावं. पंच्याहत्तर टक्के वाढवू, सत्तर टक्के वाढवू, दोनशे टक्के वाढवू, ओबीसीमध्ये घ्या तुम्ही किती टक्के वाढवा, काही अडचण नाही, गाजर दाखवू नका ते. पत्रकार बांधवांना नमस्कार. राज्य सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांना एक महत्त्वाचा सांगायचं आहे की मराठवाड्यातल्या ज्या नोंदी तपासणी सुरू आहे तिथं संख्याबळ बहुतेक कमी आहे, त्यामुळे संख्याबळ वाढवून जास्तीचं स्पीडनं आपण नोंदी शोधण्याचं काम करावं. काही विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये आणखीन नोंदी तपासणीचं काम नाही, त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभर स्वतः मुख्यमंत्री साहेबांना लक्ष घालून मराठवाड्यातलं काम जास्ती ताकदीनं आणि स्पीडनं वाढवावं नोंदीचं, ही त्यांना विनंती. दुसरं की जो आपला टाइम बॉन्ड ठरलेला आहे, जे दोन तारखेला आपण उपोषण स्थगित केलं, सरकारच्या शब्दाला मान देऊ मराठा समाजानं आमचा जो टाइम बॉन्ड ठरलेला आहे, जे आपलं लिखित देण्याचं ठरलेलं आहे ते आपण तातडीनं आम्हाला द्यावं, ही पण एक दुसरी विनंती आहे. तिसरं की जो आपण आता महाराष्ट्राचा दौरा काढलाय पंधरा ते तेवीस पर्यंतचा, कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांचा त्यांना मानवंदना करून तिथून आपण ही सुरुवात करतोय तिसऱ्या टप्प्याची. साताऱ्याचा राजगादीचाही आपण आशीर्वाद घेतोय, ती प्रेरणा घेऊन साताऱ्याच्या राजगादीची तिथेही आपण एक जातोय, कार्यक्रम आहे तिथं पण. आणि रायगडच्या विश्ववंदनीय छत्रपती शिवरायांच्या त्या रायगडावरती, त्या पवित्र भूमीवरती नतमस्तक होऊन मानवंदन वंदन करून आपण हा तिसरा दौऱ्याला आपल्या सुरुवात होती. याच्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, खानदेश आणि पुन्हा मराठवाडा असा इतका मोठ्या पल्ल्याचा हा आपला तिसरा टप्पा आहे. चौथा टप्पा आहे लगेच आपण तातडीनं टाकणार आहेत. असे सहा टप्पे आपण केलेत, म्हणजे राहिलेला कोकण, विदर्भ, खानदेश, आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र हे राहिलेले आणखी तीन टप्प्यात, म्हणजे एकूण आपण सहा टप्पे तातडीचे केलेत पूर्ण महाराष्ट्रभर. सरकारला पुन्हा एकदा विनंती की आपण थोडंसं ताकदीनं मनुष्यबळ देऊन जास्तीचं स्पीडनं लोक मराठवाड्यात कमी आहेत अशी एक दिसतंय, त्यामुळं संख्या वाढवा. बाकीकडं काम स्पीडनं चाललंय नोंदीचं, त्याबद्दल नक्कीच कौतुक पण आहे की मराठा समाजाला जे हक्काचं आरक्षण होतं, जे लपून ठेवलेलं होतं कोणाच्या तरी दबावाखाली, ते नोंदीच्या माध्यमातून बाहेर निघाले आणि मराठा समाजाला पत्र मिळायला लागले. त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांना या दोन विनंती आहेत की त्यांनी लिखित जे ठरलेले ते तातडीनं टाइम बॉन्ड द्यावा आणि काम हे जास्तीच्या स्पीडनं मराठवाड्यासह राज्यात वाढवावं. धन्यवाद. चला तुम्हाला विचार आहे?
उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या मते मराठा समाजाला ईडब्ल्यू एस मध्ये साडेआठ टक्के आरक्षण मिळू शकतं, ओबीसी फक्त साडेतीन टक्के मिळेल, त्यामुळं हा विचार करायला हवा असं त्यांचं म्हणणं आहे. स्वतंत्र आरक्षण मिळालं तर तेही सात ते आठ टक्के मिळू शकतं. ओबीसी तुम्हाला फारसा लाभ होणार नाही गणितानुसार असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे सांगा यावर.
नाही नाही, ओबीसी मध्ये लाभ होणार नाही असं नाही, आमचं नाही, कमी पण नाही होणार, कारण आम्ही आमचं आहे पूर्वीपासूनच ते जे गिळलंय म्हणूया त्याला, आता ते गिळलेलं असल्यामुळं ते बाहेर काढ द्यायचं नाहीये.
कमी होईल असं.
आता ते आम्ही बाहेर काढायचा मराठा समाजानं प्रयत्न केलाय, कारण आमच्या पोरांचं खूपच आयुष्य उद्ध्वस्त झालंय, त्यामुळं आम्ही ताकदीनं लढाई लढून ते मिळवायचं ठरवलंय. काही कमी होणार नाही, आम्हालाही कमी मिळणार नाही. ओबीसीमध्ये ज्या आमच्या नोंदी सापडल्या त्यानुसार महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आपण सरसकट द्यावं या मागणीवरती आम्ही ठाम आहेत आणि ठाम राहणार आहे.
पंच्याहत्तर टक्के आरक्षणाशी मर्यादित करा असं तुमचे मित्र भुजबळ म्हणाले.
नाही नाही, आम्हाला ओबीसीमध्ये घ्या तुम्ही, पंच्याहत्तर नाही नव्वद टक्के करा, आम्हाला काही अडचण नाही. मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करा, तुम्ही किती टक्के वाढवा, ते गाजरं दाखवू नका आम्हाला. पंच्याहत्तर टक्के वाढू, सत्तर टक्के वाढू, दोनशे टक्के वाढू, ओबीसीमध्ये घ्या तुम्ही किती टक्के वाढवा, काही अडचण नाही. गाजरं दाखवू नका. ते आमचं जे हक्काचं आहे ते आम्हाला आता मिळायला लागले आणि ते आम्ही मिळवतोय आता, त्यात काय दुसरं रोज ते सांगण्याची आवश्यकता नाही.